आता आमची वीरा चालली आहे मस्त मस्त आरती करायला आणि इकडे आलेले आरतीला सगळे. सपू जाऊन आली संगमनेरला, जायला होती ती, आता आली पप्पा ती. आणि अशी जाऊन राहील इकडे. अशी काय करायचं तुला? आणि हिचा टेडी ना, टेडी हे पेंग्विन मिळाला आज, लय खुश आहे आमचा बच्चा. तिच्या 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 आवडतं बरं का तो आवडतं. तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं. आणि बाबा आहे ना इकडे बसले, बाबाच्या दातच काढून घेतला बरं का डॉक्टर ना. बाय बाबा काही गपचूप बसले ना, बाबाला ना बोलत नाही का तुम्ही?
काय? पेंग्विन दिला ना, मी सोडलाच नाही बा. तो पेंग्विन एवढ्या दिवसांनी दिला आणि सोडलाच नाही तिने.
मम्मा बोल.
तर धरूनच ठेवी ती त्याला, उठली तरी धरूनच ठेवी.
पेंग्विन कुठे तुझा? पेंग्विन दे दे दे, पेंग्विन पेंग्विन दे.
आल्यापासून काहीच नाही.
दे.
अगं त्याला घेऊनच राहावं लागतं मग मग मी त्याला घेऊनच होते.
तर सकाळी सकाळी ना एवढं धुकं पडलेलं आहे, काही दिसत नाही. जबरदस्त धुकं पडलेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजले आणि मी वीरा मस्त बाहेर आलोय सावलीला. आणि बाहेर असं भारी वातावरण झालंय. दुपारी पाऊस पण झालाय मस्त असा. आणि काल सोयाबीनला पाणी पण लावायचं ठरलं होतं, कारण गणपती बसले त्या दिवशी पाऊस आला होता आणि आज त्याच्यानंतर पाऊस आलाय, म्हणजे 6 दिवसानंतर पाऊस आलाय. आणि मस्त वाटलं पाऊस आल्यावर, जरा वातावरण चेंज झालं आणि जे नेचर आहे ते सुद्धा दिसायला जरा म्हणजे असं वेगळंच लागलंय. बघा तुम्ही बघू शकता काय भारी दिसतंय ते. आणि इकडं सोयाबीन एकदम भारी दिसते. आणि वीरा, हे वीरा, हे बघ, हॅलो हॅलो, हाय हाय बोल ना. हॅलो, काय झालं तुला? अजून टाईम आहे सूर्य डुबायला भरपूर, पण मस्त वातावरण झालंय, एकदम चकाचक दिसतंय आता. तर मित्रांनो, इकडे काहीतरी मीटिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता. काय मीटिंग आहे रे? ए मीटिंग काय? आई देवा, मला वाटलं काही चहा बी आहे तिकडं. चहा नाही बच्चा, चल आपण रिटर्न जाऊ. हां, काहीच नाही तिकडं, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. का मम्मा, का मम्मा पाहती? मावशी का जा, मावशी का जा. हा, इकडे बाप्पा बसले पाय, इकडे बाप्पा पाय. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. बाबू तेव्हा आजी बघ कुठे. आजीनं तुला घेतलं नाही ना? आजीनं तुला घेतलं नाही ना? ते बघ, ते बघ आजी, हे आजी. हे बाहेर गावला घेतलं, तुला घेतलं नाही. काय रे, काय? डिंग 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 डिंग. काय मीटिंग चालू आहे? म्हटलं चहा कॉफीच भेटणार इकडे. काय कॉफी लावते आम्हाला. नाही बाबा, कॉफी पाहिजे. काय रे बापडे, काय नाही ते बघ कोण वाट चावू लागली. गाडी बघती, गाडी गाडी बरोबर बरोबर बरोबर.
मध्ये तर आता वाजलेले संध्याकाळचे 6:45 आणि आता गणपतीच्या बाप्पाच्या आरतीचा पण टाइम झालेला आहे आणि सगळे जिकडं तिकडे गेलेले. मिस्टर वरती वीराला झोपी लावत होते आणि मम्मीचा चालू आहे कॉल. आणि मी आज मिस्टरांवर प्रँक करणार आहे, तर तो भांडणाचा प्रँक आहे, म्हणजे असंच मी असंच बळजबरी भांडणार आहे. आणि माझे मिस्टर मला कधीच भांडायला आवडते नाही, म्हणजे ते कायम माझ्या पुढं राहते भांडायला. तर त्याच्यामुळे ना आज मी बळच जाऊन वरती भांडण काढेन आणि बघू त्यांच्या रिॲक्शन. तर चला कॅमेरा चालूच ठेवू आणि ना जसं का मी लॉग शूट करेल असं दाखवीन त्यांना आणि मध्येच मी भांडायला सुरुवात करेन. मम्मी आहे इकडे रूममध्ये, मम्मीचं चालू आहे फोन. आणि आता आरती, अजून आरतीची कोणीच तयारी केली नाही, सगळे वरती बसलेले. वीरा झोपली असेल म्हणजे आता. बापरे किती हवा आहे, फॅन बंद चालू आहे. काय करू राहिले?
वा, काय ड्युटी? बच्ची झोपेली.
काय झोपेल आहे ना मग, माहिती आहे ना मला. दम लागला
वरती येऊ?
मग उठून बसशाल. काय करताय फोनमध्ये?
पिक्चर.
पिक्चर पाहत होते का?
झोपली किती क्यूट पाहिली का बच्ची? बच्ची किती भारी झोपली.
मला झोपलं ते क्यूट सारखं उठल्यावर काही क्यूट नाही राहत, लय जीव घेते माणसाचा.
पोरं तसेच राहतात छोटे छोटे.
तुम्ही कसे?
मी काय केलं? मी सांभाळतोय.
काही नाही सांभाळते आज, आजच फक्त तेवढं, आजच तेवढा देवाला हजवला सांभाळायचा. आणि तुम्हाला सांगते, माझ्या मिस्टरना मला काहीच करू नाही लागते, अक्षरशः काहीच करू नाही लागते ना, बाळ सांभाळू लागते ना काहीच ना काहीच.
ठरलेलं तसं होतं.
काय काय ठरलेलं होतं? हा.
असंच.
आज थोडी, आज थोडी बाळ झोपले त्यामुळे मला बोलता नाही येत. तुम्ही पण सांभाळू लागायला पाहिजे.
बरं.
बरं काय बरं?
आता सांभाळून राहिलं ना.
मी काहीच नाही घेणार तिला आता उद्यापासून, तुम्ही सांभाळायचं.
काय नाही घेणार म्हणजे काय घ्यावं लागतं तिला? काहीच नाही.
मी काहीच काम नाही करीत जाणार.
कोण?
मी.
तू तसं काय करते?
तुम्ही काय करता?
एक एकला झोका देते.
मी देत होते दिवसभर.
ते तुझं काम आहे.
आणि तुमचं काय काम आहे?
सांभाळायचं.
हां, सांभाळायचं.
अयो.
सांभाळायला नको, काहीच नको, फक्त तोंडले चालत चुरू चुरू चुरू. तू काय करती, तू काय करती, तू काय करते आणि तुम्ही काय करताय? हम्म?
बरं झालं का तुझं?
तुम्ही काय करत्या?
धर.
द्या इकडं बघ.
फार सेम आहे, फार सेम.
येऊन जाऊन माझी विरा माझ्यासारखी, माझी विरा अशी, तिचे डोळे पूर्ण माझ्यासारखे, ती पूर्ण माझ्यासारखी, ती आणतो तिला.
केस सुद्धा तिची माझ्यासारखीच.
ती माझ्यासारखी.
कोण वीरा? तुझ्यासारखी तर तुझ्यासारखी, त्यात काय एवढा विषय? आपलीच मुलगी आपल्यासारखीच राहणार ती. खरं आहे का नाही?
मला नाही माहित. तसं मला तुमच्या संग बोलायचं नाही, मला बोलायची इच्छा राहिली नाही. काय मला हा व्हिडिओ टाकायचा नाही, मी असं शूट करते. काही त्याला टाकून अर्थ आहे, नवऱ्यासारखाच भांडतो माझा. उगाच आता कॅमेरा चालू म्हणून तोंड जरा बंद आहे, नाही ते तोंड असं बंद नाही राहत. कॅमेरा ना मी गपचूप ठेवायला बघा.
मी काय म्हणतोय, बाळ झोपलेलं आहे, तुला भांडायचं असेल तर खाली चाल, मग माझं व्हॅल्यू बघ कसा राहील.
चला चला
जाऊ दे म्हणतो माणूस तुला.
चला ना. मला तुमचं ऑन कॅमेरा तुमचं भांडण दाखवायचं होतं का तुम्ही कसे खोडीचे, तुम्ही दिसते तसे नाही आहे. कॅमेरा तसे दाखवायचं लई गोडू गोडू गोडू, मी लई गोड गोड, मी लई गोड गोड. आणि बोलायची भाषा
काय
चांगली, भाषा चांगली म्हणा तशी.
भाषा एवढी भारी आहे, मराठीत बोलत आहे मी तुला.
मग कुठं म्हणते इंग्लिश बोला त्या, तशी मी तुम्हाला इंग्लिश आली पाहिजे ना चांगली.
भांडण जरी भांडण जरी करायचं असेल तर प्युअर मराठीत करतो.
मी पण प्युअर मराठीतच करते.
मराठी माणसं सारखं आहे मी.
मग मी मराठीच आहे, मी कुठं म्हणते मी इंग्लिश आहे.
सोमवार पूजा आहे आपली.
मग काय करू मी?
थोडी थांब ना.
काय तुम्ही करा ना डान्स, मी कशाला करू? मला काय करायचं डान्स करायची? तुम्ही करा.
तिथं मी काय करू?
मी काय करू? पूजा येतं उठा त्याच्यावर, मला झोपायचं त्या सारखा सारखा काय ठरवून आले
खालून ठरून आली का भांडायचंय म्हणून?
मी? कशाला ठरवू? उठा ना, उठा. मी नाही तर चंद्रून टाके ना.
अरे बाप, मोडलं मागून. अरे बाप देवा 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 ए देवा, मी रात भारी वाट राहिली.
एवढं एवढं डोक्याने.
पाट पाट
बापरे बापरे, मी नाही राहत मी नाही राहत.
पाट दाबू राहिली, पाट दाबू राहिली, पाट.
तर माझं काही प्रँक होत नाही. मी मिस्टरांवर भांडायचं होतं मला, पण कॅमेरा पण कोण भांडणार आहे का? मी ना गपचप कॅमेरा ठेवायला पाहिजे होता आणि मग प्रँक करायला पाहिजे होता.
काय संबंध भांडायचा आणि बिगर कामाचा?
तुम्ही कॅमेरा पण कसं
बिगर कामाचं काय भांडायचं? तुला कारण पाहिजे काहीतरी.
असंच भांडायचं होतं मला, प्रँक करायचं भांडणाचा.
तुला कारण सुद्धा मोठं काढता येणार. कॅमेरा काय ऑन कॅमेरा मी भांडलो असतो कारण जर तर काहीच कारण नाही.
कारण काय काढू आता भांडायला? कारणच नाही काय करू.
तुला भांडणच करता येत नाही, नाही तर चल माहिती शिकवतो तुला कसं भांडायचं.
शिकवा, काढा ना तुम्ही मग.
हा, तुला जर चिडी लावलं ना तू आता भांडशील.
काही कसं नाहीच भांडू शकत.
हा,
मिस्टरना द्या वर्षा उसगावकर सारखे भांडा द्या, एकदम सायलेंट सायलेंट डायलॉग मारायचा. तू काय करते मग? तू काय करणार मग? तू काय केलं मग?
सायलेंट किल.
आपण कसं चिरडून म्हणतो डायरेक्ट, तसं नाही. मग आपण म्हणले जरा हे करा, तू काय करते, तू काय करणार? मग माणसाचं डोकं उठवून द्यायचं ना.
कसं आहे माहिती का, कोणती गोष्ट
आता आरती करायची आणि आम्ही रोज गेम खेळतो बाहेर, पण काही शूट नाही करते.
काय दाखवत तरी गेम.
अंधारात शूटचा नाही तर आम्ही मस्त एन्जॉय करतो.
आम्ही मस्त आमची लाईफ आहे एकदम आरामात एन्जॉय करतोय. तर वीरान आशू निघालोय आम्ही सगळे आरतीला आणि इथंच काय चालू आहे?
एवढं असं पडलं ते आले तिथून ते वरून नाही, मी काय पाहिलं ते तू त्याचे पैसे होतो.
काय रे, काय
ते हात नाही लावला पण त्यांना भाऊ. त्यांना म्हणे भाऊ उठ म्हणलं, पटकन उठ म्हणलं, नाही का पण निघ म्हणलं तू तुझा
काय
बेवडे पडले, तुम्ही पाहिलं नाही?
एवढं हे आहे तर आता एवढ्यात 5 मिनिटाची बात झाली.
कधी
मी
पडलं काय सांगू तुम्हाला.
रस्त्याने जाताना ना दारुडा
म्हणजे गाडी घेऊन पडलं, गाडी घेऊन.
तिथे एक पडत होता गाडी घेऊन पडत
गाडी घेऊन पडलंय का आता?
हा
होता दोघे जण.
बरं आपण बघू ना,
बघू ना, म्हणजे बघू लगेच चेक करा.
याच्यावर चेक करू ना आपण. थांब ना, किती मिनिटं झाले?
आत्ता पण 20 एक मिनिट झाले फक्त. तुम्ही सगळे मध्ये होते, सपाटी आम्ही दोघांनी पाहिलं ते.
हा, मी वर होते, याला खाऊ घालीत होते.
आप आता बाई होती,
आत्ता आत्ता तुम्ही खाली आले की विराल घेऊन, तेव्हाच किस्सा आहे.
हा
बाई पण होती तिथं दवा.
घ्या पुढं.
ए गेम असा आहे, तुमच्या एका हातात फुगा घ्यायचा आणि तो फुगा जपून ठेवायचा, दुसरा तुमचा तो फुगा फोडणार आहे शेजारचा, तर तो फुगा वाचवायचा आणि तुम्ही दुसऱ्या हाताने दुसऱ्याचा फुगा फोडायचा.
हा घेतला, ठेवला, फोडला, फोडला.
हा हा करू का स्टार्ट आता? एक हात उंच करायचा म्हणजे कुणी फोडणार नाही.
1 2 3 स्टार्ट. हे ग्राउंडच्या बाहेर नाही जायचं. आज आता हाईटवाले धर तू, हाईटवाले मोठले. अरे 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 अरे. ए, आजाचा फोडा. ज्याचा वाचन तो शेवट विनर आहे, विनर. जो वाचन तो विनर. शेवट कोण राहिलं शेवट? दाद्या मध्ये हो, दाद्या मध्ये. ए ग्राउंडच्या बाहेर नाही यायचं. ए कपडे नाही वाढायचे. दाद्याला धरा, दाद्याला, दाद्याला. ए ग्राउंडच्या मध्ये नाही, बाहेर नाही यायचं, बाहेर नाही जायचं. ए बाहेर नाही जायचं. ए ती विनर आहे, तपती तपती ती विनर आहे. हा ही
आवरा चंद्राव डान्स करा. तर इकडे आम्ही ना उशीचा गेम खेळतोय. आणि मी चंद्रा
कोण रे? नाही नाही,
चंद्रा.
Original original. ए कंपनी कोण देणार आहे?
हा
साड्या साड्या थांबा.
ए साडी बिडी नको, बस एवढं.
साडी का घालतो बाबा? तू साडी घालणार आहे का पुढं?
ए खाली घालून होती बरं का साडी.
नाही नाही थांबा आपण.
कंफ्यूजन है, कंफ्यूजन का कंफ्यूजन का पता नहीं.
सुरज चव्हाणचा डान्स, झापूक झुपूक डान्स.
झपुक झपुक आवाज झालाच पाहिजे.
हा SQRQZQ.
झपुक झपुक.
थांबा थांबा ना, त्याची हात करतो थोडी
हा हा
तुम्ही सगळे गप्प बसा.
थोडी.
थांबा ना.
SQRQZQ maximum गोलो बुके टेंगोळ.
हम्म.
या भाऊ
नाही नाही, खूप भारी दिसते तू हसताना, मी तुझा बाजूला तू माझी वाचताना. अगं बया ग यू
बोली का कुठं सॉरी.
गेला घरी.
मला वाटतं निशन पाठवला.
ए तू कशावर आले?
नाही सांभाळायचं उभं
कर कर, आम्हाला येड्यात काढत आता कर.
टास्क चिटिंग नाही, तुला टास्क दिला. बिकाळीची ऍक्टिंग शिवशाला आहे.
नाही, ते मी सांगणार. मी उठ रे,
हा सांगा ना मग.
ओ डान्स नाही करणार, डान्स मार येत नसतो.
तुला जे सांगन ते.
अरे उठ ना.
माग
त्याला मी सांगणार, बाकीचं कोणी बोलायचं नाही रे. शांत होत जा, डान्स नको करू.
हा एवढा डान्स करीत होता.
तुला काय ऍक्टिंग करायची?
थांबा.
खाली बस आधी.
नाही नाही एवढा एवढा नाही, एवढा एवढा नाही, नाही एवढा एवढा नाही.
खाली खाली बस.
गाणं
मला कोणतरी द्या ना मग.
हा, उठ रे मग.
माझी चल उठ चल. नाही नाही, मस्त कोणतरी पाठव एखादं.
हे काय, तो आला ना कंपनीला. अरे आला ना तो.
चल उठ ना, उठ ना, चल तू. तो नाही, तो नाही
हा? आवर आवर, तू एकट्याचा टास्क आहे ना, तू एकट्याच पाहिजे. आवर, आम्ही कसं एकट्याने केलं.
नाचलो ना मी.
नाही नाही, एकट्याच एवढं नाही, आवर, टाइम झाला.
बस झालं, चल.
झाला झाला.
त्या वीरा, खाऊ घेऊन येते हा तुला.
आजी चालली.
मावशीच्या तिकडून खाऊ घेऊन येऊ वीरा.
दिलं माझ्या बाबड्याने तोंड सोडून.
येऊ भार्गव, खाऊ घेऊन येतो मला. खाऊ घेऊन येऊ, येऊ खाऊ घेऊन.
मम्मी पप्पा ते चालले पूजाला. सुरेखा ताईंची आज पूजा आहे.
टेन्शन आलं ग पोरीला, टेन्शन आलं ग.
कुठे चालली का आजी? बाय बाय करा आजीला.
ए बाई, त्या तिकडे कपडे वाळत आहे बरं का, आणि हे इथं पाऊस आला तर काढून घे.
हो.
बाय बाय कर, बाय बाय. परत येते हा, खाऊ घेऊन येते हा, वीरा, खाऊ घेऊन येते हा. भार्गव, तुला खाऊ घेऊन येते हा.
वीराच्या रिॲक्शन नवीरा दिवसभर ताण दिना आम्हाला.
पक्की बस बाई.
तुला जायचं होता वीरा?
इकडं तोंड पा, इकडं तोंड पा, इकडं आता पहा इकडं तोंड.
<laughs> काय ग बाबडा, का
आश्चर्यचकितच झाली ती मला.
विचार करू राहिली.
ते आश्चर्यचकितच होती आजी गेल्यावर.
कस काय गेली, कस काय गेली आहे ना बाई.
इकडे भार्गव. आजी कस काय गेली मला सोडून?
मी अवतारले.